महाराष्ट्राच्या भूमीत अशा राजकीय हत्या होणं एकदम निंदनीय आहे. मी एक सरपंच म्हणून risod तालुका सरपंच संघटनेच्या वतीने सरकारला विनंती करतो की सरपंचांच्या बाजूला कठोर कायदा करण्यात यावा. सोबतच झालेल्या हत्येची सखोल चौकशी करून मारेकरी व त्यांचे साथेकरी यांना शिक्षा देण्यात यावी व पीडित परिवाराला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा.
बीड जिल्ह्यातील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यावर जो निर्घृण हत्या झालेली आहे, त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या खुनामागे एक मोठी बलाढ्य शक्ती असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. santosh deshmukh hatya प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली असून विविध स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. याबाबत washim जिल्ह्यातील risod तालुक्यात सरपंच संघटनेचे risod चे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करीत या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. मंडळी नमस्कार, मी Vasant khadse Dainik Loktantra यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे तापलेले वातावरण नुकतेच थंड झालेले असताना बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरण आणि परभणी येथील घटनेने राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरण चांगलेच तापले आहे. परिणामी घडलेल्या निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनामुळे सामान्य नागरिक राज्य सरकारप्रती रोष व्यक्त करत असल्याचे स्पष्ट होत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर तेथील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून बीडमध्ये कायद्याची भीतीच राहिली नसल्याचा आरोप सत्ताधारी पक्षाचे आमदार करत असल्याचे उभा महाराष्ट्र पाहत आहे. एवढेच नव्हे तर मस्साजोगचे सरपंच यांची ज्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली त्याचा निषेध आणि निंदा म्हणून महाराष्ट्रभर पडसाद उमटत आहेत. राज्यासह देशभरातून या घटनेची निंदा केली जात आहे. या घटनेच्या निमित्ताने लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील नुकताच महाराष्ट्र दौरा केला आहे. तर राज्याच्या हिवाळी अधिवेशनात देखील या विषयावरून जोरदार खडाजंगी झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. याविषयी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरणातील मास्टरमाइंड शोधून त्याला कठोरात कठोर शिक्षा दिल्या जाईल असे आश्वासन दिले आहे.
याबाबत सरकार कसा तपास करते आणि मुख्य आरोपी पकडल्या जाणार का, या प्रश्नाचे उत्तर लवकरच सरकारला द्यावे लागणार आहे, कारण राज्यभरातून तशी मागणी होत आहे. तर पाहूया काय म्हणाले सरपंच संघटनेचे उपाध्यक्ष, उच्च शिक्षित असलेले PhD धारक शत्रुघ्न बाजड आणि सरपंच प्रतिनिधी म्हणून काम पाहणारे सचिन पऱ्हाड, विष्णू पाटील जाधव यांच्या प्रतिक्रिया आपण थोडक्यात पाहूया.
मी ग्रामपंचायत वडजी येथील सरपंच शत्रुघ्न बाजड risod तालुका सरपंच संघटनेच्या वतीने मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची निंदा करतो. राजकीय जीवनात काम करत असताना वैयक्तिक जीवनातला खूप सारा वेळ समाजाला द्यावा लागतो. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीत अशा राजकीय हत्या होणं एकदम निंदनीय आहे. मी एक सरपंच म्हणून risod तालुका सरपंच संघटनेच्या वतीने सरकारला विनंती करतो की सरपंचांच्या बाजूला कठोर कायदा करण्यात यावा. सोबतच झालेल्या हत्येची सखोल चौकशी करून मारेकरी व त्यांचे साथीकरी यांना शिक्षा देण्यात यावी व पीडित परिवाराला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा.
प्रतिनिधी बाळखेड, तालुका risod, जिल्हा washim. बीड जिल्ह्यातील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यावर जो निर्घृण हत्या झालेली आहे त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि महाराष्ट्रातील सर्व सरपंच मंडळींना संरक्षण करण्यासाठी कायदा सरकारने केला पाहिजे.
तर गणेशपूर पाचंबा गट ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी विष्णू पाटील जाधव यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे की अशा घटना वारंवार घडत असल्या तर हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या एकदम खिलाफ असून सरपंचांना संरक्षण देण्यासाठी सरकारने काहीतरी कायदा बनवला पाहिजे, सरपंचांना संरक्षण मिळालंच पाहिजे. आणि जी घटना घडली मस्साजोगची सरपंच संतोष देशमुख यांचा जो क्रूर हत्या झाली याच्यातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे असं सरपंच प्रतिनिधी जाधव यांनी म्हटलं आहे. सदर घटनेचा निषेध, आरोपींना शिक्षा आणि सरपंच संरक्षण कायदा याबाबत जिल्ह्यातील सरपंच संघटनेने risod तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनावर संघटनेचे तालुका अध्यक्ष बळीराम बोडखे, उपाध्यक्ष शत्रुघ्न बाजड, उपाध्यक्ष दुर्गा सुरेश गरकळ, सचिव शोभा विजय जाधव, सहसचिव राणी सचिन पऱ्हाड, कार्याध्यक्ष स्वप्नील देशमुख, सरपंच प्रतिनिधी विष्णू पाटील जाधव, सचिन पऱ्हाड, संतोष मवाळ, वायभाषे राऊत मोरे आदीसह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावर आपलं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या दैनिक लोकतंत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत एका नव्या विषयासह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.